नमस्कार मित्रांनो, आज आपण एका इंटरेस्टिंग टॉपिकबद्दल बोलूया, पाणी आणि त्याचा डायजेशनवर काय असर असतो या बाबतीत. पाण्याबद्दल खूप साऱ्या मान्यता आहेत की गरम पाणी किंवा थंड पाणी हे पिल्याने डायजेशनवर वेगवेगळे असर होतात, किंवा सकाळी उठल्यावर आपण गरम पाणी पितो त्यांनी खरंच काही फायदा होतो की नाही, जेवणाआधी पाणी पिलं पाहिजे की नाही पिलं पाहिजे, जेवणानंतर किती वेळानंतर पाणी पिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा डायजेशनवर काय असर होतो. तर आज आपण थोडंफार यामध्ये डीपमध्ये जाऊया. पाण्याविषयी खूप सारे रिसर्च झालेले आहेत आजपर्यंत. त्यात सर्वात पहिले 2003मध्ये एका ग्रुपनी एक रिसर्च केला होता 14 लोकांवर. त्यात 7 बायका आणि 7 माणसं होते. त्यांना या लोकांनी एका रूममध्ये बसवलं आणि तिथे इनडायरेक्ट कॅलोरीमेट्री नावाची एक टेस्ट केली, ज्यात हे समजतं की एखाद्या रूममध्ये जर तुम्ही कोणा व्यक्तीला बसवलेलं आहे आणि त्याला तुम्ही काही वस्तू देत आहे किंवा काही खायला प्यायला देत आहे, तर त्यामुळे त्या रूमच्या एनर्जीमध्ये किती बदल होतो, त्याच्या टेम्परेचरमध्ये किती बदल होतो. तर या लोकांना रिसर्चर्सनी 500 ml पाणी दिलं होतं 37 डिग्री सेल्सिअसवर, जे की आपलं नॉर्मल बॉडी टेम्परेचर असतं, रूम टेम्परेचरपेक्षा थोडं जास्त. आणि हे थोडंफार गरम केलेलं पाणी यांना दिल्यानंतर त्यांनी हे ऑब्झर्व केलं की जवळपास 10 मिनिटानंतर त्या लोकांच्या शरीरामध्ये जे बेसल मेटाबॉलिक रेट असतो, म्हणजे आपण जर बसलेलो आहे तर आपलं हार्ट, ब्रेन, लिव्हर, किडनी हे सगळं जे काम करत आहे त्यासाठी बॉडी कंटिन्युअसली थोडीफार एनर्जी स्पेंड करते. तर ही जी बेसल मेटाबॉलिक रेट आहे यामध्ये 30%नी ग्रोथ झाली, म्हणजे 30% ही एनर्जी कन्झम्पशनची जी प्रोसेस आहे ती वाढली. जवळपास अर्ध्या तासानंतर हीच प्रोसेस 40%पर्यंत गेली आणि जवळपास 25 किलो कॅलरी एवढी एनर्जी त्या लोकांनी लूज केली. आपण जेव्हा जेवण करतो, कार्बोहायड्रेट्स किंवा प्रोटीन्समधनं एका ग्राममधनं आपल्याला 4 किलो कॅलरी एनर्जी भेटते, तेच फॅट्समधनं आपल्याला 9 किलो कॅलरी एनर्जी भेटते. या लोकांनी फक्त 500 ml पाणी पिल्याने अर्ध्या तासात 25 किलो कॅलरी लूज केली. तर या रिसर्चमधनं आपल्याला एवढं कळतं की जर आपण 2 लिटरपर्यंत जरी पाणी पिलो दिवसाचं, नॉर्मल बॉडी टेम्परेचरचं, म्हणजे थोडंफार गरम केलेलं पाणी, तर आपण ऑलमोस्ट 100 किलो कॅलरी एनर्जी लूज करू शकतो फक्त पाणी पिल्याने. त्यानंतर 2016मध्ये जवळपास 60 लोकांवरती एक अजून रिसर्च केला गेला. त्या लोकांना, हे सगळे ऑपरेटेड पेशंट होते, कोणत्या ना कोणत्या प्रकारची पोटाची सर्जरी त्या लोकांची झाली होती आणि ऑपरेशनच्या 4 तासानंतर या लोकांना 200 ml गरम पाणी दिलं गेलं, 37 डिग्री सेल्सिअस अगेन.
हे पाणी दिल्यामुळे नॉर्मल बाकी पेशंट्सपेक्षा जवळपास 10 तास आधी यांचा गॅस सुटला आणि आतड्याची मुवमेंट सुरू झाली. तर डेफिनेटली या रिसर्चमधनं आपल्याला हे कळलं की थोडंफार गरम केलेलं पाणी दिल्याने आपल्या आतड्याची मुवमेंट लवकर सुरू होते किंवा फास्ट होऊन जाते. मग 2019मध्ये अजून एका सायंटिस्ट ग्रुपनी एक रिसर्च केला 11 व्यक्तींवर. यामध्ये त्यांनी हे पाहिलं की वेगवेगळ्या टेम्परेचरचं पाणी दिल्याने आतड्याच्या मुवमेंटमध्ये आणि डायजेशनमध्ये काय फरक पडतो. तर सर्वात पहिले त्यांनी 2 किंवा 3 डिग्री सेल्सिअस एवढं थंड केलेलं पाणी लोकांना दिलं. त्यामुळे त्यांना हे समजलं की हे पाणी दिल्यावर लगेच पोटाच्या मुवमेंट कमी होऊन जातात आणि अन्नप्राशन केल्यानंतर पोट लवकर लवकर साफ नाही होत, अन्न तिथेच जमा राहतं आणि आतड्याची जी धक्का मारण्याची मुवमेंट आहे, ज्याला पेरिस्टॅल्सिस म्हणतो आम्ही आमच्या भाषेत, ती ॲक्टिव्हिटी कमी होऊन जाते. शिवाय त्यांना हे पण सापडलं की थंड पाणी पिल्यानंतर पुढच्या 4 किंवा 5 तासानंतर भूक तेवढी लागत नाही या लोकांना, प्लस एनर्जी इंटेक पण कमी होऊन जातो, नंबर ऑफ कॅलरीज ज्या शरीरात चालल्या या कमी होऊन जातात आणि त्याची इच्छा पण कमी होऊन जाते. मग त्यांनीच 37 डिग्री सेल्सिअसवर पाणी दिलं. त्यात त्यांना हे समजलं की पोटाची मुवमेंट पण लवकर लवकर सुरू होते आणि एनर्जीचं कन्झम्पशन पण खूप चांगल्या प्रकारे होतं, म्हणजे डायजेशन सुधारतं आणि पोट पण लवकर साफ होतं. सर्वात शेवटी त्यांनी 60 डिग्री सेल्सिअस म्हणजे गरम केलेलं तापवलेलं पाणी या लोकांना दिलं आणि त्यामध्ये पण हे आढळलं की पोटाची मुवमेंट पण कमी होऊन जाते आणि पुन्हा 4-5 तासानंतर पेशंटला भूक पण नाही लागत. तर अल्टिमेटली हे सगळे रिसर्च जे आहेत थोडेफार कॉन्ट्रोवर्शियल आहेत, थोडेफार सगळ्यांच्या ज्या स्कूल ऑफ थॉट आहेत त्या वेगळ्या राहतील. गरम पाण्याचे स्वतःचे फायदे आहेत, थंड पाण्याचे फायदे आहेत, पण जर ओव्हरऑल आपण या 3 रिसर्चर्सचं जर काही कन्क्लुजन काढलं त्यात आपल्याला हे समजेल की सगळ्यांमध्ये एक वस्तू कॉमन होती की ज्यांना नॉर्मल बॉडी टेम्परेचर म्हणजे 37 डिग्री सेल्सिअसचं पाणी दिलं गेलं त्यात सर्वात जास्त आपल्याला फायदे बघायला भेटतात. तर थोडंफार गरम केलेलं पाणी, लूक वॉर्म पाणी जर आपण सवय केली हे घ्यायची तर वेट लॉसमध्ये पण मदत होते, आपल्याला डायजेशनमध्ये पण सुधार होतो, पोट पण साफ होऊन जातं. ज्या लोकांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे किंवा कॉन्स्टिपेशन चा प्रॉब्लेम आहे त्या लोकांना याच्यामुळे बॉवेल मुवमेंट चांगली झाल्याने फायदा होईल आणि हे प्रॉब्लेम्स कमी होऊन जातील. आणि अल्टिमेटली सर्वात मेन जे कन्क्लुजन आहे ते हे की दिवसाचं भरपूर पाणी प्यायचं. तुम्ही जेवढं पाणी प्याल तेवढं तुमचं एक्स्ट्रा कॅलरी इंटेक जे आहे ते बर्न होईल, वेट लॉस होईल आणि डायजेशन सुधरेल. धन्यवाद.